तुम्हाला पानं आणि फुलं हे कळालेत का? कोणते इथं? हे काय इथं?
फुलं.
याला काय म्हणायचं?
फुलं.
फुलं. आणि याला काय म्हणायचं सांगा बरं? हे काय आहे?
पानं.
पानं. पान आणि फुलं.
पान आणि फुलं.
आणि याला ही बी आली नाही काळी ही, याच्यापासून बी लावल्यावर झाड उगवते का नाही? उगवते ना?
हो.
आपण अशी बी लावतो, मग पाणी घालतो, माती टाकतो, मग झाड उगवतंय, फुलं येतात त्याला. कळाले ना?
हो.
बरं, आपल्याला हे झाड कशाचं आहे कळाले का तुम्हाला?
हो.
हे कशाचं आहे सांगा. याला कोणतं झाड म्हणते सांगा?
शेवगा.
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 शेवग्याची भाजी करतो की नाही आपण?
हो.
आणि हे कशाचं आहे? हे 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 सांग.
तुळशी. तुळशी.
आपल्या अंगणवाडीतले झाड तुम्हाला ओळखू यायलेत ना?
हो.
छान आहेत ना?
हो.
काय न्यायचे?